हे आमचं शेत आहे आणि आता आपण इकडं केळीची झाडं लावलेली आहेत. हे मोठं वडाचं झाड आहे. ह्या केळी आहे तिथं. ही छोटीशी विहीर आहे. इकडं शेगट आहे. इकडं पक्षी आहेत. हा शेगट आहे. इथे जांभूल आहे, बदाम आहे, ही जांभूळ आहे, नारळ आहे, जास्वंदीची झाडं आहेत. वडाचं मोठं झाड आहे. इथे करांद आहे, कोणी असला हा आंब्याचं झाड आहे. इथे एक दुसरं बदामाचं झाड आहे, नारळ आहे. आणि इथं थोड्या पुढं स्विमिंग पूल आहे छोटंसं. पाणी नाही आता त्याच्यात. तिथे बाजूला कढीपत्ता आहे, पेरू, मोठे पेरू आहे. आता बाजलेले नाही ते. तिथं जास्वंदीवर लाल फुलं फुलले जास्वंदीची.